दसरा मेळाव्यामध्ये बोललो, त्यामध्ये मी एका डॉक्टरांचा उल्लेख केला होता की ते डॉक्टर बाळासाहेबांच्या वरती उपचार करत होते आणि त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे. मग आता अनिल परब त्या डॉक्टर डॉक्टरांच्या वरती देखील दावा टाकणार आहेत का पैशांसाठी? पण त्यांच्याकडे पैसे कमी पडले आता. ते पैसे मिळवण्यासाठी आणि गरिबांना वाटण्यासाठी त्या डॉक्टरांच्या वरती देखील अनिल परब करणार आहेत का दावा? आणि म्हणून मी आज एक निर्णय घेतला, कालपर्यंत मी थांबलो होतो, मी आज निर्णय घेतला या प्रकरणाबाबत शासनानं सीबीआयची चौकशी करावी म्हणून मी आता पत्र देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांना सोमवारी. बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये दोन दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. मग आणि परत जावं कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, आणि कोणाकडे पैसे मिळतात ते बघावेत. काय बोलतोय आपण, थोडं भान पाहिजे. कुठल्या बाकड्यावरती रामदासन झोपला होता, तू बघणार, तू कोण होतास का त्यावेळेला? अरे आम्ही सगळे नेते बाहेर पडल्यानंतर तू आता माझा मालक झाला असता तर तू होतास कोण? काय संबंध तुझा होता तिथे? हा एक गोष्ट होती तुझ्याबाबत. मला वाटतं बाळासाहेबांचं मृत्यूपत्र झालंय त्याशी आपला काय संबंध असावा कदाचित, असं मला वाटतंय. आणि म्हणून आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं. एक गोष्ट आपली मला आपल्याला सांगायची आहे. anil parab साहेब, तुम्ही वकील आहात, तुम्ही शिकलेले शिकलेले आहात. चंद्रग्रहणाच्या रात्री, चंद्रग्रहण ज्या दिवशी होती, पौर्णिमा होती त्या दिवशी रात्री बारा वाजता आपण कोळीवाड्याच्या स्मशानभूमीमध्ये एक बकरा कापलात का? कारण आपल्यासारखाच कोणती माणूस होता असं त्यांचं म्हणणं आहे. बघणाऱ्यांचं बघणाऱ्यांचं म्हणणं असं आहे की अनिल परब सारखीच व्यक्ती होती, त्यांच्यासोबत एक बिल्डर एक गाडी घेऊन आला होता, त्या गाडीतून एक बकरा घेऊन आला होता आणि दोन नंगे बाबा पूर्ण नंग नग्न होते, असे दोघांना घेऊन त्या स्मशानभूमीमध्ये आले होते. आणि तिथं माझ्या मुलाचा योगेशचा आणि रामदास कदम असे दोघांची नावं घेऊन त्या बकऱ्याला कापलात तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. मला नक्की माहिती नाही. तर हे वास्तव असेल तर ते चुकीचं आहे. आपण शिकलेली व्यक्ती आहोत, हे अघोरी कृत्य आपल्याकडनं होता कामा नये असं मला वाटतंय. आणि म्हणून हे महाराष्ट्राला कळावं, आपण त्याचा खुलासा आपल्याकडनं झाला तर सोयीचा होईल. आपण आपल्याला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्यासारखीच व्यक्ती कोणती होती असं बघणाऱ्याचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा व्हावा आपल्याकडून अशी माझी आपल्याला विनंती आहे. तेव्हा हे सगळं थांबवा.
मी नवीन नाही पक्षामध्ये, पन्नास वर्ष मी मातोश्रीमध्ये काढलेली आहेत. तुम्ही किती वर्ष होतात मला माहिती नाही. दंगलीच्या वेळेला पोलिसांनी दोन चार लाठ्या मारल्या तर खूप मी मोठं काम केलं असं आपण आहो मागून सांगत होतात लोकांना, उद्धवजींना. आणि माझं मन असं आहे, मत असं आहे की याबाबत उद्धवजींनी बोलावं स्वतः. मी काल काल पण ते सांगितलं होतं, माझं उद्धवजींना आव्हान आहे. हे चळे चपाटे चमचे बिमचे हे काय माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत. उद्धवजींना माझं आव्हान आहे, आपण बोलावं, आपण बोलावं, नाही तर मला नाईलाजानं ह्या सगळ्या घटनेची चौकशी लावावी लागेल. हो, य माझी माझी तयारी आहे. उद्या पण उद्याही माझी तयारी आहे. आणि जर त्यातनं सिद्ध झालं नाही तर तुम्हाला काय सजा द्यायची ते पण सांगा. माझी तयारी आहे बिलकुल. त्यावेळेला माझी पत्नी दोन स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यावेळी मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेलं माझ्या हात आहे. माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ऍडमिट होतो तिथे. मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये रूम घेऊन. तर तू आम्हाला काय सांगतोस रे? हे धंदे धंदे आमचे नाहीत. आणि आम्ही आज देखील संसार जीवाभावाने करतोय दोघे जण. तर अशा पद्धतीनं तू बदनाम जी केलेस ना, याच्यावरती मी आता दावा टाकेन. याच्यावरती मी पहिल्यांदा कोर्ट न्यायालयात जाईन, याच्यावरती मी मानहानी दावा टाकेन, शंभर टक्के टाकेन. बाग नव्हता, हे खोटी अफवा देऊन आमची मानहानी करण्याचा प्रयत्न आहे. ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्रा होता, ऑर्केस्ट्राचं परमिशन होतं आणि ज्या सेटिंग चालूच होता त्याच्याकडे अग्रीमेंट होती, ते अग्रीमेंट आम्ही दिले. आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं एखादी मुलगी विक्षिप्त हवा करत होती, एवढं कळल्यानंतर आम्ही ते हॉटेल देखील बंद केलंय, बंद केलंय. आम्ही इज्जत घेऊन बसलोय. तुमच्यासारखे कोणाच्या बाबतीमध्ये स्मशानामध्ये बक्का कापायची आम्हाला गरज नाहीये. आणि असाल तर सांगा. तर हे जे तुम्ही माझ्या पत्नीच्या बाबतीत आज काढलंय ना, मला दुःख झालंय, वेदना झाल्यात आणि मी न्यायालयात गेल्याशिवाय राहणार नाही. तुला दाखवीन मी आता, तुला दाखवीन. बोललो त्याच्यावरती आपण आता आला वाटतं, आपण आता बोललो वाटतं, आला वाटतं. मी बोललो त्याच्यावरती की त्यांनी न्यायालयामध्ये जावं, त्याचं स्वागत, पण त्याच्या आधी मी आता या बाबीची चौकशी लावीन. एक बा बाळासाहेबांच्या बाबतीत एखादा विषय न्यायालयामध्ये जावा हे मला कधी पटत नव्हतं कालपर्यंत. हे माझ्या मनाला रुचणार नाही. पण जर का तुम्ही अशा पद्धतीनं मला खोटं ठेवत असाल, त्या डॉक्टरांना खोटं ठेवत असाल, तर मला देखील न्यायालयामध्ये जायला लागेलच. नव्हे त्याच्या आधी मला चौकशी करायला लागेल. मी सीबीआय चौकशी मागेन ह्या सगळ्या घटनेची. आणि येऊ दे उद्धव साहेबांना पुढं सांगायला, कारण मी होतो तिथं कुठल्या बाकड कुठल्या बाकड्यावर झोपत होतो. तुला आता कावीळ झाले, तुला दिसत कसं आहे बाबा, तुला दिसणार नाही आता. मग उद्धवजींनी सांगावं ना.
बाळासाहेब असताना सगळ्या मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं, मग बाळासाहेब गेल्यानंतर एकाही मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं काय? त्यांनी सांगावं, दाखवावं, त्यांनी दाखवावं ना, त्या हिंमत असेल तर. चौदाला मला मंत्रीपद दिलं, ते लोक हसतील म्हणून नाईलाजानं त्यांना द्यायला लागलं. आणि कुठलं खातं दिलं मला? इन्व्हायरमेंट खातं. हे खातं कधी होतं का? कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? इन्व्हायरमेंट खातं कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? नव्हतं ना. काहीतरी मला द्यायला पाहिजे मंत्री म्हणून ते खातं मला दिलं आणि हे खातं घ्या नाही का बस. पण त्या खात्यामध्ये मी इतका अभ्यास करून ते खातं उजेडात आणीन असं त्यांना वाटलं नव्हतं, त्यांना त्यांना कळलं नव्हतं. त्या खात्यात देखील मी अभ्यास करून घेतला.